नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं गुरुस्वामी या चॅनलवरती. तुमचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, रविवारी अठरा जानेवारीला म्हणजेच वर्षातील पहिली आणि अत्यंत महत्त्वाची अशी मौनी अमावस्या जी आहे तर ती आलेली आहे. दर्श अमावस्या असंही म्हटलं जातं आणि या अमावस्याची सुरुवात सतरा जानेवारी रात्री बारा वाजून तीन मिनिटांनी सुरू होणार आहे. तसेच तिची समाप्ती अठरा तारखेला जानेवारीला रात्री एक वाजून एकवीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार संपूर्ण रविवार हा मौनी अमावस्येचा मानला जाणार आहे. आपल्या हिंदू धर्मात जर महिन्याला अमावस्या येते, पण प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. त्यामध्ये मौनी अमावस्या ही खूप पवित्र आणि शुभ फलदायी तिथी मानली जाते आणि म्हणूनच अनेक लोक या दिवशी व्रत देखील करतात. मौनी अमावस्या म्हणजेच या दिवशी मौन पाळायचं असतं. असं सांगितलं जातं की या दिवशी जितकं शक्य होईल तितकं शांत राहावं, कमी बोलावं, मन स्थिर ठेवावं. मात्र आपल्याला रोजच्याच धावपळीच्या आयुष्यामध्ये सर्वसामान्य माणसाला पूर्ण मौन पाळायचं आहे तर शक्य नाही झालं तर आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे, म्हणूनच साधू संत ऋषी मुनी याच दिवशी पूर्ण मौन पाळतात. आपल्याला जर पूर्ण मौन पाळता आलं नाही तर काही हरकत नाही, पण या दिवशी कमीत कमी वादविवाद, भांडण, चिडचिड करू नये, कटू बोलू नये, गैरसमज, क्लेश अशा या सगळ्या गोष्टी टाळणं फार महत्त्वाचं असतं. शांत वागणं, संयम आणि समजूतदारपणा आपल्याला अनेक सकारात्मक फळ देत असतं. या दिवशी विनाकारण जास्त बोलणं टाळावं, कामापुरतं गरजेपुरतंच बोलावं असं आपल्या परंपरेत सांगितलं जातं. अमावस्या तिथी ही स्नान आणि दानासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते आणि मौनी अमावस्या ही विशेष भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी, भगवान शिवशंकर यांना समर्पित आहे. या दिवशी आपल्याला पितरांची आठवण करून त्यांचं पूजन तर्पण केल्यास त्यांना शांती मिळते असं मानलं जातं. या सर्व अमावस्यामध्ये मौनी अमावस्या ही सर्वात मोठी आणि श्रेष्ठ अमावस्या मानली जाते. तिलाच पौष अमावस्या असंही म्हटलं जातं, कारण या दिवशी केलेले पितृकार्य फार लवकर फळ देतात आणि पितरांचा आशीर्वाद आपल्याला घरात सुख, शांती, समाधान आणि धैर्य. नाथज्योतिषशास्त्रानुसार या मौनी अमावस्येच्या दिवशी काही विशिष्ट झाडांची पूजा किंवा त्यांना स्पर्श करणं खूप शुभ मानलं जातं. कारण बघा, असं केल्याने पितृदोष कमी होतो, पितरांचा आशीर्वाद कायम राहतो, घरातील दारिद्र्य दूर, आर्थिक अडचणी हळूहळू कमी होतात आणि जीवनात अडथळे निर्माण करणारे शत्रू, नकारात्मक शक्ती याचा प्रभाव नष्ट होतो. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत अत्यंत महत्त्वाची आणि प्रभावशाली अशी माहिती शेअर करणार आहे. तर या व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता पहा. मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही उपाशी राहिला तरी पण चालेल. त्या विशिष्ट झाडांच्या श्रद्धेने स्पर्श केला तर त्याचे अद्भुत परिणाम दिसून येतात. कारण असं मानलं जातं की यामुळे अनेक पिढ्यांचे पितृदोष नष्ट होतो, सात पिढ्यांचे दारिद्र्य दूर होतं, घरातील इडापिडा अडचणी संपतात आणि मनातील कितीही कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यास मार्ग मोकळा होतो. तर हे झाड नेमकं कोणतं आहे आणि त्याला कधी कशा प्रकारे आपल्याला स्पर्श करायचा आहे आणि यामागचं धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व काय आहे याबद्दलची संपूर्ण माहिती सविस्तरपणे मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तसेच हाईप बटनाला देखील क्लिक करा. तर पहा, आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जे उपाय सांगणार आहे तर हा उपाय खास येत्या अठरा जानेवारीला म्हणजेच रविवारी करायचा आहे. आणि हा उपाय तुम्ही सकाळी लवकर उठून केला तरी चालेल किंवा दिवसभरात कधीही अगदी संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही करू शकता. कारण हा दिवस पूर्ण दिवस अमावस्येच्या तिथीचाच असणार आहे आणि म्हणूनच या दिवशी काही धार्मिक आध्यात्मिक उपाय किंवा सेवा करायच्या असतात, तर या आपण पूर्ण दिवसभर करू शकतो. यंदाची मौनी अमावस्या ही आणखीन खास मानली जाते, कारण या दिवशी एक अतिशय दुर्मिळ आणि शुभ असा योग निर्माण होत आहे आणि तो म्हणजेच अठरा जानेवारीला दोन हजार सव्वीस रोजी सूर्य आणि चंद्र हे दोघेही मकर राशीमध्ये एकत्र येत आहेत आणि शक्तिशाली तिग्रही योग असा तयार होत असून याच योगामुळे फार मोठा आणि शुभ परिणाम देणार आहे. सुयोग घडून येतो. या दिवशी सूर्य आणि चंद्राचा सुयोग फार लाभदायक मानला जातो. त्याचबरोबर स्वार्थसिद्धी योग देखील तयार होत आहे. या योगाची इच्छापूर्तीसाठी अत्यंत प्रभावी आणि फलदायी मानला जातो. म्हणूनच या दिवशी केलेले उपाय लवकर फळ देतात असं सांगितलं गेलं आहे. तर पहा, वास्तुशास्त्रात आणि धर्मशास्त्रात अशी काही झाडं सांगितलेली आहेत ज्यामध्ये साक्षात देवतांचे वास आहेत आणि म्हणूनच त्या झाडांमध्ये एक देवी शक्ती असते जी आपल्याला सहज दिसत नाही, पण योग्य तिथीला योग्य श्रद्धेने त्या झाडाची पूजा केली, स्पर्श केला तर ती शक्ती आपल्याला लाभ देत असते. विशेष तिथीच्या दिवशी जसं की मौनी अमावस्या या दिवशी झाडांची पूजा केल्याने आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात. आयुष्यामध्ये चालू असलेल्या समस्या हळूहळू दूर होतात. मनामनाला एक वेगळी शांती लागलेली असते ती मिळते. आता पहा, प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा असतेच. कोणाला नोकरीसाठी हवी असते तर कोणाला व्यवसायात प्रगती हवी असते, कोणाला घराच्या अडचणी संपवायच्या असते तर कोणाला पैशाची चंचल जे चालू असते तर ती संपवायची असते. असं मनाला वाटत असतं की आणि या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण खूप प्रयत्न करतो, मेहनत करतो, धडपड पण करतो. पण कधी कधी असं होतं की कष्ट कितीही केले तरी, प्रयत्न केले तरी अपेक्षित यश मिळत नाही. अशा वेळी अनेकदा कारण आहे की आपल्या कुंडलीतले अशुभ ग्रहस्थिती किंवा पितृदोष असतो आणि ज्यामुळे आपल्या प्रयत्नांना योग्य ते फळ मिळत नाही. म्हणून असं सांगितलं जाते की जर मौनी अमावस्येच्या दिवशी या पवित्र झाडांची श्रद्धेने पूजा केली आणि त्या झाडांचे आदराने स्पर्श केला तर मनातील इच्छा पूर्ण होण्यास मार्ग मोकळा होतो आणि त्याचबरोबर घरावर आलेला प्रखर पितृदोष देखील कमी होऊ लागतं. पितृदोष असल्यामुळे घरात सतत वादविवाद, भांडणे, गैरसमज होत राहतात. नवरा बायकोमध्ये तणाव असतो, आई मुलांमध्ये दुरावा निर्माण होतो, मुलांची प्रगती थांबलेली असते, मुलं चिडचिड करत असतात, हट्टीपणा करत असतात, घरात शांतता राहत नाही. पितृचा त्रास आणखीन मोठा परिणाम म्हणजेच घरात पैसा टिकत नाही. कितीही कमवले तरी कुठल्या ना कुठल्या मार्गाने तो खर्च होत असतो. व्यवसायामध्ये अडथळे येत राहतात, नोकरीमध्ये अडचणी निर्माण होतात आणि कोणतेही काम सुरळीत निर्विघ्नपणे पार पडत नाही. प्रत्येक ठिकाणी अपयश किंवा अडथळा जाणवतो. जर तुमच्या आयुष्यामध्ये किंवा घरामध्ये अशा प्रकारच्या समस्या सतत येत असतील तर तुम्ही हा मौनी अमावस्येच्या दिवशी झाडाची नक्की पूजा करा आणि श्रद्धेने त्या झाडाला स्पर्श करा. तर बघा, असं केल्याने मनातील इच्छा पूर्ण होतात, देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि तिच्या कृपेने घरातील गरिबी, दरिद्रता आणि आर्थिक अडचणी ज्या आहेत तर ते हळूहळू दूर व्हायला लागतात. तर पहा, आता हा उपाय करण्यासाठी या दिवशी सकाळी शक्यतो उठायचं आहे लवकर. अमावस्येच्या तिथी स्नानाला फार महत्त्व आहे आणि जर तुमच्या घराजवळ एखादी पवित्र नदी, तीर्थक्षेत्र किंवा गंगा नदी असेल तर तिथे जाऊन स्नान केलं तर अतिशय उत्तम. आणि जर ते शक्य नसेल तर घरी अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र, गंगाजल मिसळून श्रद्धेने स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर देवतांची विविध पूजा करून घ्यायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून घरात वातावरण प्रसन्न करायचं आहे. त्यानंतर दिवसभरात जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय श्रद्धेने करायचा आहे, कारण या दिवशी केलेला प्रत्येक छोटासा प्रयत्न हे उपाय खूप मोठं फळ देत असतं असं मानलं जातं. आता यामध्ये राहिलं तर ते झाड कोणतं आहे, म्हणजेच ते झाड आहे तुळशीचं. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला विशेष महत्त्व आहे आणि या मौनी अमावस्येच्या दिवशी तुळशीची पूजा करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक वाटीमध्ये गाईचं कच्चं दूध घ्यायचं आहे. दूध म्हणजे गरम न केलेलं दूध असतं तर ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे, एक जोडवा त्यामध्ये लावायचा आहे आणि असा एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर जो लाल रंगाचा मौली धागा जो असतो तर तुम्हाला लागणार आहे. जिथे तुम्ही पूजा साहित्याचं दुकान आहे तिथे तुम्हाला सहज मिळून जाईल. तर पहा, आपल्याला रक्षासूत्र असंही म्हटलं जातं त्या धाग्याला, तर तो धागा आणायचा आहे. त्यानंतर सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे. तुळशीपाशी गेल्यानंतर सर्वप्रथम तिथे हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तुळशीला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर जे दूध कच्चं घेतलेलं आहे तर ते दूध तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर हा धागा जो आहे तर तो तुळशीला बांधायचा आहे. त्यानंतर पहा, माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यानंतर आपल्याला उजव्या हाताचा स्पर्श जो आहे तर तो तुळशीला करायचा आहे. मनोमनी आपली इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे.
त्यानंतर आपल्याला सात प्रदक्षिणा तुळशीला घालायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना आपली जी काही इच्छा असते ती अवश्य व्यक्त करायची आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून पुन्हा एकदा तुमची मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी माता तुळशीला प्रार्थना करायची आहे. आणि जर तुम्ही हा उपाय अगदी श्रद्धेने आणि मनोभावे केला तर नक्कीच आपल्याला सर्व इच्छा लक्ष्मीच्या कृपेने सर्व पूर्ण होत असतात. म्हणूनच तुम्ही या झाडाची पूजा अवश्य करा. रविवारी मौनी अमावस्याला करायची आहे. तर बघा, यानंतर पुढचं झाड आहे ते म्हणजे पिंपळाचं झाड. अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. असं म्हटलं जातं की पिंपळाच्या झाडामध्ये त्रिमूर्ती वास असतो, म्हणूनच अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला पूजा करावी, कारण या साक्षात भगवान विष्णू वास करत असतात. या झाडामध्ये पानांमध्ये लक्ष्मीचा वास असतो आणि या झाडाच्या खोडांमध्ये आपले पितृवास करत असतात. त्यामुळे आपल्याला एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि असं पाणी तुम्हाला घ्यायचं आहे. त्यासोबतच तुम्हाला एक मोहरीचा तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करून घ्यायचा आहे. मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधं तेल या दिव्यामध्ये टा घातलं तरीही चालेल. त्यानंतर हा दिवा जे आहे तर तो आपल्याला पिंपळाच्या वृक्षाजवळ लावायचा आहे. पिंपळ वृक्षाजवळ गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला हा दिवा त्या झाडाच्या खोडापाशी प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर हे जल वृक्षाला अर्पण करायचं आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर वृक्षाला सात वेळा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. पूर्वजांना स्मरण करायचे आहे किंवा ओम पितृदेवताय नमः असं देखील म्हणायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला उजव्या हातात स्पर्श करून तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत. आणि असं म्हटलं जातं की अमावस्येच्या दिवशी या झाडामध्ये आपले पूर्वजसुद्धा वास करत असतात आणि जेव्हा अशा पद्धतीने आपण वृक्षाची पूजा करतो तेव्हा प्रखर पितृदोष हा देखील दूर होत असतो. त्यानंतर पुढचं झाड जे आहे तर ते म्हणजे बेलाचं झाड. मौनी अमावस्येला बेलाच्या झाडाची पूजा करणं खूप फायदेशीर मानलं जातं आणि हे झाड भगवान शंकराला अत्यंत प्रिय आहे आणि मौनी अमावस्येच्या दिवशी भगवान शिवशंकराची देखील पूजा केली जाते, कारण पहा ही अमावस्या त्यांना देखील समर्पित आहे. आणि या मौनी अमावस्येला बेलवृक्षाची विविध पूजा करून जल अर्पण करून त्यामुळे जीवनामध्ये चांगले परिणाम मिळत असतात. आणि त्यामुळे आपल्याला या दिवशी एक स्वच्छ पाण्याचा कलश भरून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोड्याशा अक्षदा, थोडेसे म्हणजेच तांदूळ वगैरे घ्यायचे आहेत. त्यानंतर गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तूप नसेल तर तेलाचा वापर केला तरीही चालेल. त्यानंतर या दोन्ही वस्तू घेऊन तुम्हाला बेलाच्या झाडाजवळ जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तिथे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि जलवृक्षाला अर्पण करायचा आहे.
आणि त्यानंतर बघा, त्या वृक्षाखाली बसून तुम्हाला एकवीस वेळा महामृत्युंजय मंत्राचं पठण करायचं आहे. यानंतर तुम्हाला उजव्या हाताचा स्पर्श करून आपल्या मनातील इच्छा असेल ती बोलायची आहे. त्यानंतर पहा, अशा पद्धतीने ही तीन झाडे आहेत. या झाडांची पूजा आपल्याला मौनी अमावस्येच्या दिवशी करायची आहे. आता या तीनपैकी तीनही झाड तुमच्या जवळ घराजवळ असतील तर अगदीच तुम्हाला या तिन्ही झाडांची पूजा करणं शक्य असेल तर तुम्ही करू शकता. तिन्ही झाडं शक्य नसेल तर तुम्ही कोणत्याही एका झाडाची पूजा करू शकता. तर पहा मंडळी, हा व्हिडिओ एकदम महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या रिलेटिव्ह जेवढे पण असतील तेवढ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. या दिवशी अशा झाडांची पूजा जो करतो तो व्यक्ती आयुष्यात सर्व दुःख, संकट, अडचणी हे कमी होतात, पितृ प्रसन्न होतात आणि सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात. त्यामुळे आपल्याला सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होत असतात. या दिवशी या झाडांची पूजा मौनी अमावस्येला नक्की करा. तर पहा मंडळी, धार्मिक महत्त्व जे आहे तर ते पुण्य आणि हे सुद्धा आपल्याला प्राप्त होत असते. तर हे अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर मंडळी, भेटू पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.